प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या काळी एक नंतर मराठा समाजाची पुढची भूमिका ठरवण्यासाठी मराठा समाजाची बैठक बोलण्यात आली होती सोलापूरच्या शासकीय विश्रामगृह येथे सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील मराठा समन्वयक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले होते यामध्ये अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ अन्नचित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजय राजे भोसले हे देखील आपल्या समर्थकासह उपस्थित होते या बैठकीत पंढरपूरून आलेल्या ऍडव्होकेट रोहित फावडे या तरुणाने मनोगत व्यक्त करताना अन्नचित्र मंडळाचे संस्थापक जन्मंजय राजे भोसले एके या यांचा एकेरी उल्लेख केला यावेळी अॅडव्होकेट रोहित फावडे यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या दीपक काटे यांच्या कानात अमोलराजे भोसले काय म्हणाले असा आरोप केला याचा एकेरी उल्लेख आणि आरोपानंतर जन्मंजय भोसले आणि अमोलराजे भोसले यांचे समर्थक प्रचंड आक्रमक झाले आक्रमक समर्थक अॅडव्होकेट रोहित फावडे यांच्या अंगावर धावून गेले प्रचंड मारहाण या तरुणाला करण्यात आली यावेळी बैठकीत प्रचंड गोंधळ उडाला आणि बैठकीत उपस्थित समन्वयकांनी सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न केला काही वेळात बैठकीच्या ठिकाणी पोलीस दाखल झाले अॅडव्होकेट रोहित फावडे याला पोलिसांनी आधी बाहेर काढलं त्यानंतर जन्मंजराजे भोसले आणि त्यांचे समर्थक बैठकीच्या ठिकाणाहून निघून गेले पोलिसांच्या सुरक्षेतेमुळे मराठा समाजाची बैठक पुन्हा एकदा सुरू झाली